कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कायम ठेवणं पण असं काही होताना दिसत नाहीये फैसपूर पोलीस स्टेशन असेल यावल पोलीस स्टेशन असेल रावेर पोलीस स्टेशन असेल फैसपूर फा, येथे उपविभागीय पोलीस अधिकारी देखील असतात पण यांच्या हद्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अवैध पत्ता सट्टा दारू मटका असं चाललेला आहे तब्बल चोवीस लोकांच्या नावानीशी आणि गावांनीशी त्यांचे कुठले कुठले अवैध व्यवसाय याचा आम्ही निवेदनात माननीय उपविभागीय अधिकारी फैसखोर यांना आम्ही सोपवलेलं आहे येत्या तीन दिवसामध्ये या सर्वावर कठोरात कठोर कारवाई न झाल्यास आम्ही मात्र आत्ता निवेदन दिलेलं आहे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबत या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आम्ही इथे उपोषणाला बसू आणि इथलं सामाजिक स्वास्थ्य आणि इथल्या तरुणांना निकोप ठेवण्याची जबाबदारी आणि समाजव्यवस्था निकोप ठेवण्याची जबाबदारी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज ही भूमिका पार पाडलेली आहे आज वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष भगवान भाऊ मेघे तालुका महासचिव सुभाषदादा गवळी त्यासोबतच सचिनदादा बहारे जिल्ह्याचे सचिव रफीक दादा बेग दिपालीताई असतील आमचे आदिवासी नेते रफिकबाई असतील आणि मुबारकदादा असतील त्यासोबतच इतर मंडळी या सर्व आंदोलनात सहभागी झालेली